काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. देवाभाऊंचा वाढदिवस माऊली भाऊकडून सेवाभाव म्हणून साजरा. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष व कणखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त मौजे ईश्वर वठार, तालुका पंढरपूर इथं देवाभाऊंचा वाढदिवस माऊली भाऊ यांच्याकडून सेवाभाव म्हणून साजरा करण्यात आला. येथील जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना सरपंच नारायण देशमुख यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे व खाऊचे वाटप करून आगळ्या वेगळ्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना माऊली हळणवर म्हणाले की देवेंद्र फडणवीस हे गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रप्रथम व सेवाभाव या वृत्तीनं राज्यामध्ये काम करत आहेत. वंचित, शोषित, पीडितांचा कैवार घेत प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांना राज्याच्या राजकारणामध्ये संधी देत आहेत. देवेंद्र फडणवीस यांची दूरदृष्टी या महाराष्ट्राला आधुनिक युगाकडे घेऊन जात आहे. म्हणून आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसासाठी संपूर्ण राज्यभरातील कार्यकर्ते हे विक्रमी रक्तदान करत असून याचे जागतिक रेकॉर्ड होणार आहे. मुख्यमंत्री सहाय्यता विभागाला अनेक जण आपले योगदान देत आहेत. तसेच जिल्हा परिषद शाळेत गोरगरिबांची मुले शिकत असतात. फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारसरणीनुसार शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. ते घेतल्यामुळं माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही. गोरगरिबांच्या पोरांना शैक्षणिक साहित्यांचा अभाव असतो. यामुळे सेवाभाव जपण्यासाठी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना सहकार्य म्हणून आज ईश्वर वठार येथील शाळेमध्ये सरपंच नारायण देशमुख यांच्या शुभ हस्ते व माऊलीभाऊ हळणवर यांच्या उपस्थितीत साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब देशमुख, ज्ञानेश्वर गुंडगे, सोमनाथ खांडेकर, युवराज देशमुख, प्रशांत लवटे, अजय सरवदे, बापू बोरकर, संतोष मेटकरी, महेश सरवदे, अक्षय बोरकर, धनाजी देशमुख, बिराप्पा खरात, महादेव खांडेकर यांच्यासह शिक्षक, अंगणवाडी सेविका व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन कार्यक्रम भाजपाचे राज्याचे सचिव माऊलीभाऊ हळणवर व सहकारी यांनी राबवला होता.
महाराष्ट्र राज्यात देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस अ, मोठ्या उत्साहात चालू आहे. तुम्ही देखील अ, वह्या वाटून एक सामाजिक उपक्रम घेऊन वाढदिवस साजरा केला आहे, काय सांगू शकाल?
महाराष्ट्र राज्याचे कणखर आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, वंचित, शोषित, पीडित, अपमानित बहुजनांचे तारणहार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा पंचावन्नावा वाढदिवस आज आम्ही सर्व अ, महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सेवा भाव म्हणून अ, साजरा करत आहोत. कारण अ, देवेंद्रजींचं काम हे अ, राष्ट्रप्रथम आणि सतत ते अ, सेवा करण्यात त्यांचं अ, क- ते व्यस्त असतात. म्हणून आज देवेंद्रजींना शुभेच्छा देण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता हा रक्तदान करणार आहे. याचा विश्वविक्रम अ, संपूर्ण अ, जगभर याचा विक्रम होणार आहे. विक्रमी रक्तदान अ, करून देवेंद्रजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दे अ, देणार आहेत. आणि देवेंद्रजींनी स्वतः सांगितलं की माझा डिजिटल बॅनर, पोस्टर, जाहिरातीवर खर्च न करता तो लोकाभिमुख कामासाठी अ, सदुपयोग करा. म्हणून आज आम्ही रोपळे जिल्हा परिषद गटातील सर्व जिल्हा परिषद श- शाळेमध्ये, जिल्हा परिषद ही गरिबांची शाळा आहे, म्हणून त्या शाळेमध्ये देवेंद्रजींच्या अ, वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य व वह्या वाटप करून देवेंद्रजींना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
अंदाजे किती वह्या वाटप अ, केलेलं आहे शालेय साहित्य वाटप?
अ, संपूर्ण रोपळे जिल्हा परिषद गटामध्ये पाच हजार वह्यांचं वाटप अ, या ठिकाणी अ, या तीन चार दिवसामध्ये आम्ही करणार आहोत. आजपासून त्याची सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष कणखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना बा बिरोबा आणि अ, विठ्ठलानं प्रचंड असं दीर्घायुष्य द्यावं, त्यांच्या हातून गोरगरीब जनतेची सेवा घडवून आणावी अशी बा बिरोबा आणि विठ्ठल चरणी आमची प्रार्थना आहे.